हाय, तर आज होती विराजची ट्रिप आणि मी त्याला आणून सोडलं इथे, पण आता बसायला जागा नाही आणि एका तासाचीच ट्रिप आहे गार्डनमध्ये. आता बसू कुठे ते सुचत नाही आणि इथे जवळ एखादं कॉफी शॉपही नाही आहे जिथे जाऊन बसावं. तर मी आता शोधत आहे, बघते सापडतं का तर एखादं कॉफी शॉप. आणि आमची ट्रिप संपलेली आहे. कशी होती ट्रिप? कशी होती ट्रिप? कशी होती? फिश होत्या? अजून काय होतं? अजून फिश होत्या, सगळ्या फिश होत्या मला. इथे आम्ही आलेलो आहोत कॉफी अँड टी. आणि ही आलेली आहे आमची रेनबो पेस्ट्री, सात रंगांची, तीन आणि तीन सहा, सहाच रंग दिसत आहेत, तरी पण छान आहे. हा, आणि इथे ऑर्डर केलेली आहे ब्लॅक कॉफी, आमचे साहेब घेणार आहेत. आणि हा आहे माझा चहा. तर ट्रिप आमची पूर्ण झालेली आहे आणि आम्ही आता जातोय आमच्या आवडत्या ठिकाणी, म्हणजेच रेल्वे म्युझियमला, जो की सॅटर्डे संडे सुट्टी असली की ते आम्हाला जावंच लागतं, नाहीतर मग आम्हाला रडू येतं. तर आम्ही जातो आहोत आता ट्रेन बघायला. आणि आता आम्ही बसलेलो आहोत ट्रेन, टॉय ट्रेनमध्ये. आणि टॉय ट्रेन एक छोटासा राऊंड मारते, तर तो राऊंड मी दाखवेन, शेअर करेन तुमच्याशी. नमस्कार, तर मी आता करणार आहे हे मंचाव सूप आणि त्यात मी टाकणार आहे जे की सूपमध्ये टाकून खाण्याच्या काय बोलते व्हेज हक्का सुजी नूडल्स, जे की आपण हे फ्राय करून सूपमध्ये टाकून खाऊ शकतो. तर मी आज तोच प्रयोग करणार आहे आणि तुमच्याशी शेअर करणार आहे. तर आधी मी आता हे शेवया तळून घेणार आहे.
सूप नाही का खायचं? रात्री कसं खाल्लं होतं आपण सूप, तसं सूप खायचं नाही का?
कजा.
तर रात्री याने जे सूप खाल्लं होतं, म्हणजे कालच्या व्हिडिओमध्ये जे मी तुम्हाला दाखवलं होतं ते सूप खाल्लं होतं, त्याला ते फार आवडलं. तर त्याचाच प्रयत्न चाललाय तो सूप करण्याचा.
नाही आवडत.
हां, हात लावायचा का?
नाही.
हम्म, हात भाजत असते.
जाते.
हम्म.
ती जाते हात.
हम्म. तर अशा काहीशा झालेल्या आहेत शेवया. आता सूप करूयात. या मंचाव सूपसाठी यांनी सांगितलेल्या साहित्याप्रमाणे एक कप पाणी लागणार आहे आणि नंतर हे पाणी गरम करून त्यात आपण हे मंचाव सूप टाकायचं आणि ते उकळू द्यायचं. माझा हा पहिल्यांदा प्रयोग आहे, म्हणजे याआधी केलेत पण वेगवेगळे सूप केलेत. हे सूपमध्ये मी कधी ट्राय केलेलं नाही आहे. तर आता पाणी उकळू देऊयात आणि नंतर त्यात हे टाकून देऊयात. तर आता यात सूप टाकून घेऊयात आपण आणि छान असं बॉईल होऊ देऊयात. उकळते, छान उकळून घ्यायचं याला, त्याशिवाय याचं घट्ट असं सूप होणार नाही. आणि याची क्वांटिटी बघा घट्ट अशी झालेली आहे, म्हणजे पातळ होता अगदी, तर आता छान घट्ट असं झालेलं आहे. म्हणजेच आपलं सूप रेडी आहे खाण्यासाठी. आता हे आहे soup, manchow soup. It's called as manchow soup. खायचं?
खायचा.
ओके. आणि यामध्ये टाकायच्या आता ह्या शेवया अशा अशा पसरवायच्या आणि ह्या छान मुरू मुरू द्यायच्या, म्हणजे ह्या मुरतात यात आणि नंतर ते खायचं, त्याची टेस्ट कमाल अशी येते. आणि हेच आमच्या विराजला रात्री आवडलं होतं. तर असा काहीसा आज माझा दिवस गेलेला आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ बघायला आवडला असेल तर प्लीज कमेंट करून सांगा आणि तुम्हाला माझे व्हिडिओ बघायला आवडत असतील तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि मला सांगा आणि खुश राहा. Bye bye.